दादा, किती मजा आली ना आज. पूर्ण महाराष्ट्र भगवा झाला होता. हे बघायला महाराज असते तर?
बरं झालं आज हे बघायला महाराज नाहीयेत. किती थाटात जयंती साजरी करतो ना आपण. रॅली काढतो, डीजे लावतो, डीजे समोर नाचतो, धिंगाणा करतो, जल्लोष करतो, दारू पितो, गाडीवर झेंडा, झेंड्यावर महाराजाची प्रतिमा आणि ती गाडी महाराजाच्या स्मारकासमोर कमी गर्लफ्रेंडच्या घरासमोरून जास्त फिरवतो. एकोणावीस फेब्रुवारीला गळ्यात असणारा भगवा रुमाल, अरे ढोलाने फडकणारा भगवा झेंडा दुसऱ्या दिवशी रोडवर पडलेला दिसतो. अरे अख्ख्या महाराष्ट्राच्या बापाची जयंती होती आणि आपण गाणे कोणते लावतो? बाई वाड्यावर या. काही धडाडीचे कार्यकर्ते महाराजांच्या शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर कार्यक्रम ठेवतात आणि त्यांच्या प्रतिमेसमोर बाया नाचवतात. अरे आपला राजा बाई वाचवणारा होता, बाई नाचवणारा नाही. मिरवणुकीत नाचायला हजारोची गर्दी आणि शेवटी स्मारकाजवळ आरती वेळी फक्त शंभर लोक, त्यातले पन्नास लोक शंभर फूट लांब, कारण त्यांना पायातला बूट काढायला वेळ नाही. लाजा वाटल्या पाहिजे. आज महाराज असते ना, अशा दिखाव्या करणाऱ्या लोकांचे आधी मुंडके छाटले असते. कित्येक जणाला हातपाय तोडून चौरंग बनवलं असतं, कित्येक जणाला हत्तीच्या पायी दिला असतं, कित्येक जणाला रायगडावरचा तो टकमक टोक दाखवला असता. आज महाराज असते ना, महाराष्ट्र महाराष्ट्र असता, महाराष्ट्राचा बिहार नसता झाला.